जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. सर्वात प्रथम तर मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळासहित ही मकर संक्रांत सर्वांना गुळासारखीच गोड जावो असं या ठिकाणी मी अभिष्ट चिंतन करतो. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे मकर संक्रांतीच्या वाणामध्ये अनेक वेळेला सुवासिनी स्त्रिया वाण देतात आणि विधवा स्त्रियांना या वाणामधून वगळण्यात येतं. म्हणजे विधवा स्त्रीने स्वतः हळद कुंकू लावू नये, हळद कुंकाला स्पर्श करू नये, संक्रांतीचं वाण देऊ नये, एवढंच काय तर विधवा स्त्रीने देवीचं दर्शन सुद्धा घेऊ नये, असे काही कर्मठ आणि बिनबुडाचे नियम आपण लावून ठेवलेले असतात. आणि आराधी पंथ म्हणजेच त्या ठिकाणी शाक्त संप्रदाय अशा सर्व नियमांना त्या ठिकाणी धुडकावून लावतो. कारण शाक्त संप्रदायामध्ये कुमारिका असो, विधवा असो किंवा सुवासीन असो, नर असो किंवा नारी असो किंवा किन्नर असो, सर्व प्रकारच्या त्या ठिकाणच्या योनीला किंवा त्या ठिकाणच्या स्त्री पुरुष किन्नरांना समसमान वागणूक देण्यात आलेली आहे. ज्याला अंबाबाईची कवड्यांची माळ असेल तो सुवासीन, मग तो एखादा पुरुष जरी असेल आणि त्याच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ असेल, त्यांनी शाक्त संप्रदाय स्वीकारला असेल, शाक्त संप्रदायाचे गुरु केले असतील, तर पुरुष सुद्धा एखाद्या स्त्रीप्रमाणे सुवासिनी जेवण जेवू शकतो, देवीची ओटी भरू शकतो, देवीला साडी नेसवू शकतो. म्हणजे स्त्री तत्व स्वीकारून पुरुष सुद्धा सर्व स्त्रियांसारखी कर्मे करू शकतो. याबरोबरच एखाद्या विधवा स्त्री सुद्धा जर आराधी असेल, तिने माळपरटी घेतली असेल, तिलाही त्या ठिकाणी सुवासिनीचा मान प्राप्त होतो. आज या ठिकाणी तुम्हाला परिचय करून देतो. ही असणारी माझी गुरुलेख, जिचं नाव आहे गीता खनसरे. दुर्दैवाने काही महिन्यांपूर्वी म्हणजे जवळपास चार महिन्यांपूर्वी गीताच्या मिस्टरांचं अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. आम्ही प्रचंड प्रार्थना केल्या, प्रयत्न केले, परंतु आमच्या प्रयत्नाला यश आलं नाही. आणि माझी असणारी गुरुलेख म्हणजे गीता आणि हिचे पती म्हणजे माझे लागणारे जावई यांचं त्या ठिकाणी अपघातामध्ये निधन झालं. निधन झाल्यानंतर आज चार महिने पूर्ण होत आहेत आणि या ठिकाणी आज सर्वात प्रथम मी माझ्या हाताने तिला हळद कुंकू लावून तिचं कुंकू सुरू केलेलं आहे. आणि त्याबरोबरच माझ्या इतर ज्या गुरुलेखी आलेल्या आहे, ज्यांनी माझ्याकडून गुरुदीक्षा घेतलेली आहे, त्यांचा परिचय या ठिकाणी आपण करून घेऊया. या ठिकाणी मोहटा देवीवरून शालन धायतडक आलेली आहे, शालन गर्जे आलेली आहे, सविता धायतडक आलेली आहे, मीनाताई साळवे औरंगाबादवरून आलेली आहे, त्याबरोबर सुनीताबाई अवसरमोल चिखली बुलढाण्यावरून आलेली आहे आणि सुनंदाताई बनसोडे ज्यांना यल्लमाचे मोती आहेत माझे, तर सुनंदाताई जोगतीन ह्या मुंबईवरून आलेल्या आहे आणि त्या ठिकाणी असणारी देशमुख ही माझी चेली. तर अशा पद्धतीनुसार या ठिकाणी या सर्व चेल्या गीताचं कुंकू सुरू करणार आहेत. तर आराधी पंथामध्ये जेव्हा एखाद्या स्त्रीचा पती वारल्यावर तिचं कुंकू नेमकं कसं सुरू करतात ही विधी आज या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही सर्वांनी आता तिला कुंकू सुरू करावं. तू मांडी घालून खाली बैस बेटा, आणि सर्वांनी समोरून येऊन तिला त्या ठिकाणी प्रश्न विचारावा आणि तिचं कुंकू सुरू करावं.
नावानं लावते.
अंबाबाईच्या नावाने.
पाया पडले.
अंबाबाईला पाहून.
कुंकू कोणाच्या नावाने लावते?
अंबाबाईच्या नावाने.
पाया पडणे.
अंबाबाईला पाहू दे.
कुंकू कोणाच्या नावाने लावते?
अंबाबाईच्या नावाने.
पाया पडणे.
अंबाबाईला पाहू दे.
कुंकू कोणाच्या नावाने लावते?
अंबाबाईच्या नावाने.
पाया पडणे,
पाया पडणे येते.
अंबाबाईला पाहू दे.
कुंकू कोणाच्या नावाने?
अंबाबाईच्या नावाने.
पाया पडणे,
पाया पडणे.
अंबाबाईला पाहू दे.
हातात हात द्या.
पाया.
अशा पद्धतीनुसार या ठिकाणी विधी झाली. समोरच्या सुवासिनी स्त्रिया किंवा इतर ज्या आराधनी आहेत त्या तिला म्हणत होत्या की कुंकू कोणाच्या नावाने लावतेस, म्हणजे आतापर्यंत तू तुझ्या नवऱ्याच्या नावाने कुंकू लावलंस, पण इथून पुढे जे तू कुंकू लावणार आहेस ते कोणाच्या नावाने लावशील? तर त्यावरती तिने उत्तर दिलेलं आहे अंबाबाईच्या नावाने. म्हणजे इथून पुढे आई अंबाबाई हाच माझा नवरा, आई अंबाबाई हेच माझं कुंकू आणि आई अंबाबाईची कवड्यांची माळ हेच माझं मणिमंगळसूत्र. त्यानंतर सर्वांनी आराधी पंथाच्या नियमानुसार तिला पाया पडणं येतं असा त्या ठिकाणी नमस्कार टाकला आणि त्याचं उत्तर म्हणून तिने अंबाबाईला पाहू द्या असं प्रतिउत्तर सुद्धा त्यांना दिलं. तर आराधी पंथामध्ये जेव्हा एखादी स्त्री विधवा होते तिला या पद्धतीनुसार तिचे गुरु वडील किंवा तिची गुरुआई आणि इतर सर्व बहीण भाऊ मिळून अशा पद्धतीनुसार कुंकू सुरू करतात. यालाच कुंकू मोकळं करणं असं सुद्धा म्हणतात. यानंतर तिला गरम पाण्याने आंघोळ सर्व आराधनी मिळून घालतील. त्यानंतर तिला साडी नेसवतील आणि पुन्हा आई अंबाबाईच्या साक्षीने तिचा मळवट कुंकाने भरतील आणि मरेपर्यंत तिला कुंकाचा अधिकार त्या ठिकाणी प्राप्त होतो. या निमित्ताने मी सांगू इच्छितो, महिला आराधी असो किंवा नसो, साधी जरी महिला असेल तरी घरच्या पुरुषांनी महिलांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी आपण तिचं कुंकू सुरू करावं. कारण हळदी कुंकू हा महिलेचा एक दागिना आहे, तिच्या सौंदर्यामध्ये भर घालणारं एक लेणं आहे, आई अंबाबाईचं प्रतीक आहे. आणि त्या ठिकाणी असणाऱ्या स्त्रीच्या सौभाग्याचं लेणं म्हणून न पाहता स्त्रीच्या कपाळावरती ठसठशीत कुंकू म्हणजेच आई अंबाबाई आहे असं जर आपण मनामध्ये ठरवलं तर विधवा स्त्रियांना सुद्धा कुंकू लावण्यामध्ये संकोच वाटणार नाही. आपणही त्यांना मनमोकळ्यापणाने कुंकाचं लेणं देऊ शकू आणि विधवा प्रथा एक प्रकारे बंद पडेल. मी तर या मताचा माणूस आहे की आपल्या या संक्रांतीच्या वाणामध्ये कोण विधवा कोण सुवासिनी हे लक्षातच नाही आलं पाहिजे. जसं आज माझ्या इतके शिष्य इथं जमलेले आहे, याच्यापैकी दोन महिला विधवा आहे, परंतु त्यांच्या कपाळाला ठसठशीत कुंकू असल्यामुळे त्यातील विधवा कोण आणि सुवासिनी कोण हेच नेमकं ओळखू येत नाही. हीच आमच्या आराधी पंथाची खासियत सुद्धा आहे. याच नियमाचं जे चांगलं असेल ते घेत जावं, हा नियम सर्वांनी त्या ठिकाणी स्वीकारावा. विधवा प्रथा बंद पाडावी, प्रत्येकाला हळदी कुंकाचा वाण देण्याचा, ओटी भरण्याचा, देवदर्शनाचा अधिकार प्राप्त व्हावा अशा सामंजस्य भूमिका आपण समाजातून घ्यावी असा या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो. खरं पाहता माझं प्रस्तावना खूप मोठी झाली मला कळते, पण जी तळमळ आहे ना ती आतून आहे, कारण मला खरंच कोणाचं रिकामं कपाळ बघवत नाही.
अनेक विधवा महिला आमच्या मंदिरामध्ये येतात. मी त्यांना म्हणतो, आई देवीला कुंकू वाहा. त्या बाया मला सांगतात की भाऊ किंवा सर, आम्ही विधवा आहोत, आम्हाला कुंकामध्ये हात बुडवायला चालेल का? तर मी त्यांचा हात माझ्या हाताने कुंकामध्ये बुडवून देवीला हळद कुंकू वाहायला लावतो. ही प्रथा सर्वांनी सुरू करावी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.